स्टार्ट.
नमस्कार, मी दिलीप रामदास पाटील, राहणार वडणे, तालुका जिल्हा धुळे. आपण सेंद्रिय शेती प्रक्षेत्रावर उभा असून या खरीपात अ, प्रयोग केला आहे की आंतरपीक पद्धती आणि द्विदल धान्याचा आंतरपिकात समावेश. तर या या क्षेत्रात तूर आहे मुख्य पीक, सहा फूटवर दोन उडीतलं अंतर आहे आणि मध्ये आंतरपीक मूग आहे. तुरीचं वाण आहे गोदावरी परभणी कृषी विद्यापीठचा आणि मुगाचा वाण आहे चेतक राहुरी कृषी विद्यापीठाचा. विशेष असा आहे की एक पीक पद्धतीमध्ये पुरवत नाही, उत्पादन खर्च वाढतो आणि या ठिकाणी दोन्ही पिकांचा अ, कालावधी जो जो आहे समावेश, जास्त कालावधीचं तूर अ, पीक आहे आणि मूग एक कमी कालावधीचं आहे. एवढ्या महिन्यात जर आले वीस ऑगस्ट वीस अ, जूनची पेरणी एवढ्या महिन्यात आले तर एक दीड महिन्यात मूग खाली होऊन जाईल आणि तुम्ही सप ऑक्टोबरच्या सुरुवातीला पूर्ण तुरीचं क्षेत्र वाढेल. म्हणजे एक उंच वाढणार आणि एक लहान वाढणार, आंतरपीक लहान आणि दोन्ही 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 पिकं हे द्विदल द्विदल असल्यामुळे सुपीकता जमिनीचं कर्ब वाढतो, म्हणजे अं, नत्र स्थिर होतं. आणि याला याला नियोजन उत्पादन वाढण्यासाठी पीक अं, कीड नियंत्रण आणि पीक पोषणासाठी नियोजन केलं आहे. प्रथम बीज संस्कार केला आहे, दुसरं अं, सापळा पिकावतीमध्ये आंबाडी झेंडू लागवड आहे, तिसरं अं, आ, निमुडी अर्काची फवारणी आणि नंतर मग ट्रॅप आणि पक्षी थांब्याचा वापर असे करून सेंद्रिय पद्धतीने नियंत्रण केलं गेलं आहे. आणि पीक पोषण म्हणून परत जीवामृत बांधावरच तयार आहे. ओलावा आला का ओलावावर जीवामृत दोनदा, एकदा दिलं गेलं दुसऱ्यांदा दिला तर पीक पोषण अल्प खर्चात होऊन सेंद्रिय पद्धतीने कडधान्य तयार होणार आहे. धन्यवाद.